2019 ते 22मध्ये काही होल्डिंगसाठी त्या ठिकाणी महापालिकेने परवानगी दिली होती, परंतु 2022 नंतर यांचं नूतनीकरण आम्ही केलेलं नाही, कारण त्यामध्ये कुठल्या याच्यामध्ये स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट आम्हाला आढळून आलेलं नाही आहे.
मुंबईमध्ये जे घटना घडली, जे हे होल्डिंग पडलं, त्यामध्ये अनेक नागरिक मृत्युमुखी पडले. त्यानंतर आपल्या लातूर जिल्ह्यातील प्रशासनाने त्याची दखल घेत अनेक कारवाया लातूर शहरामध्ये करण्यास सुरुवात केलेली आहे. त्याच अनुषंगाने आज आपण महानगरपालिकेतील आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांचे काही <clears throat> प्रश्न आहेत जनतेचे, ते आपण त्यांच्यापाशी मांडणार आहोत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं या सर्व होल्डिंग्स किती प्रमाणात आहेत लातूर शहरामध्ये व त्यावरती काय कारवाई होत आहे. सर, मला एक सांगा की लातूर शहरामध्ये आतापर्यंत आपल्या 2 दिवसापासून कारवाया होत आहेत, अनेक होल्डिंग्स काढण्यात आलेले आहेत, तर आणखीन किती होल्डिंग्स काढण्यात येईल?
आपल्याला माहीत आहे की घाटकोपरमध्ये जी अनधिकृत बॅनर आणि त्या स्ट्रक्चरमुळे जी दुर्घटना घडली, त्या अनुषंगानं तात्काळ नगरविकास विभागाचे माननीय प्रधान सचिव.